पुणे जिल्ह्यातील पौंडमध्ये हेलिकॉप्टर कोसळलेलं आहे. खराब हवामानामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याचा अंदाज आहे. हेलिकॉप्टरचा पायलटसह दोन जखमी झालेले आहेत. पुण्याजवळ mumbai मधील ग्लोबल कंपनीचं ए डब्ल्यू एक नऊ तीन नऊ या हेलिकॉप्टर कोसळलं. या दुर्घटनास्थळावरून आढावा घेतलाय. आपण बघतोय ही दृश्य. पहिल्यांदा हेलिकॉप्टर हेलकावे खात होतं आणि त्यानंतर ते शेतामध्ये कोसळलेलं आहे. या दुर्घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांनी.
पुण्यातील पौड परिसरामध्ये जे हेलिकॉप्टर पडलं आहे त्याच ठिकाणी मी आहे. तुम्ही या ठिकाणी पाहताय की हे हेलिकॉप्टर साधारण दुपारी सव्वा दोनच्या आसपास mumbai तून निघालं होतं आणि खराब हवामानामुळे या ठिकाणी ते कोसळल्याची बातमी या ठिकाणी आपल्याला मिळाली आहे. खरं तर यामध्ये चार लोक प्रवासी करत होते, दोन कॅप्टन होते आणि दोन इंजिनियर होते. त्यातले जे कॅप्टन आहेत आनंद म्हणून, त्यांची प्रकृती थोडीशी खराब आहे, पण बाकीचे तिघांना तत्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये दाखल करण्यात आले. हे ही फक्त हवामान बदलामुळे झाल्याची या ठिकाणी अंदाज वर्तवण्यात येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.